मूर्तिजापूर तालुक्यातील लक्षेश्वर संस्थांच्या वतीने पहिल्या श्रावण सोमवारपासून तर महिन्यापर्यंत भव्य शिवनाम जप सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी सुद्धा सप्ताहाला सुरुवात झाली असून येथे मूर्तिजापूर, दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी व परिसरातील तालुक्यातील शिवभक्त कावड घेऊन तीर्थक्षेत्र लक्षेश्वर येथे दाखल झाले आहेत. 12 ऑगस्ट रोजी अखंड शिवनाम जप सप्ताहाचा शिव अभिषेक व पूर्णा नदीवर विसर्जन करून दुपारी 12 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत आहे.
मूर्तिजापूर व दर्यापूर तालुक्याच्या सीमेवरील पयोष्णी नदी तीरावरील पश्चिम विदर्भातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री लक्षेश्वर संस्थान येथे परंपरेनुसार श्रावण महिन्यातील पहिल्या सप्ताहापासून हर हर महादेव शिवमंत्राचा अखंड शिवनाम जप सप्ताह ला सुरुवात करण्यात आली. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व जाती धर्माचे नागरिक यामध्ये सहभाग घेऊन श्रावण महिन्यात आयोजित विविध कार्यक्रमात सहभागी होत असतात. यावर्षी श्रावणाच्या पहिल्या सोमवारी मूर्तिजापूर, दर्यापूर, अंजनगाव व परिसरातील तालुक्यातील शिवभक्त कावड घेऊन तीर्थक्षेत्र लातूर येथे दाखल झालेत. पूर्णा नदीला स्नान करून भगवान लशेश्वरला जलाभिषेक करण्यात आला. 12 ऑगस्टला अखंड शिवनाम जप सप्ताहाचा शिव अभिषेक व पूर्णा नदीवर विसर्जन करून दुपारी 12 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. श्रावणातील शेवटच्या रविवारी कावड उत्सवात सहभागी होणारे पंचक्रोशातील सर्व मंडळांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, पत्रकार बांधव, विविध शासकीय विभागांचे अधिकारी, पोलीस अधिकारी, कावड उत्सवाचे सहकारी यांची बैठक पार पडेल. श्रावण महिन्यातील महिनाभर विविध कार्यक्रमाचा तसेच शिवदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन कक्षसेवक संस्थाच्या वतीने संस्थांचे अध्यक्ष राजू दहापुते यांनी केले आहे.